या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
एच व्ही देसाई I hospital हे भारतातील आघाडीच्या टर्शरी I care हॉस्पिटलपैकी एक आहे. संकरा I foundation ही अमेरिकेतील प्रतिष्ठित धर्मादाय संस्था असून टाळण्याजोगी अंधत्व दूर करण्याचा आपल्या ध्येयासह भारतातील नेत्रसेवा उपक्रमासाठी बहुमूल्य योगदान देत आहे. यांच्या माध्यमातून सोलापुरातील खेड बार्शी रोड येथील दोन एकरमध्ये प्रशस्त पीबीएमएचे शंकरशेठ साबळे I hospital सोलापूरकरांच्या सेवेत लवकरच येणार असल्याची माहिती एच व्ही देसाई हॉस्पिटलचे चेअरमन नितीन देसाई, उपाध्यक्ष सुधीर साबळे, कार्यकारी संचालक परवेज बिलीमोरिया, वैद्यकीय संचालक राहुल देशपांडे, रेश्मा मेहता यांनी दिली.
सोलापूरचे सगळे आमचे बंधूंना, भगिनींना पुन्हा ब्लाइंड मॅनतर्फे मी नमस्कार करतो. फार आनंद आहे की आम्ही सोलापूरमध्ये एक मोठी चांगली I hospital उभी कल केलेली आहे. त्याचं उद्या त्याचं इनॉग्रेशन आम्ही करणार आहे आणि इनॉग्रेशन करता करताना आमचं ते वास्तू झाल्यानंतर आम्ही आजपर्यंत अकराशे सर्जरी तर ऑलरेडी फ्री केलेली आहे आणि त त्या हिशोबाने आम्हाला सोलापूरकरांचं सहकार मिळणार आहे. तर त्या हिशोबाने आम्ही चांगलं काम वाढवत जाऊ, ती आम्हाला सगळ्याला एक कॉन्फिडन्स आहे की आम्ही ते करू शकू.
Doctor Rahul Deshpande, chief medical director, H V Desai eye hospital, Pune आणि सोलापूर. आम्ही इथे मेनली मोतीबिंदू शस्त्रक्रिया हे लार्ज प्रमाणामध्ये चांगल्या क्वालिटीच्या, आधुनिक पद्धतीच्या लेन्सेस घालून करणार आहे आणि पुढच्या फेजमध्ये जसं रेटिनल सर्जरीज, तिरळेपणाच्या सर्जरीज, लहान मुलांच्या शस्त्रक्रिया, कॉर्नियावर जे डिसिजेस त्याच्या ऑपरेशन्स, अशा प्रकारचे हे आम्ही पुढं काम वाढवणार आहे. पण मेनली पहिल्या टप्प्यामध्ये मोतीबिंदूवर आम्ही कॉन्सन्ट्रेट करणार आहे, कारण डोळ्यामध्ये जर पाहिलं तर ऐंशी टक्के हा मोतीबिंदूचा प्रॉब्लेम असतो लोकांचा. तो आधी आपण आणि गोरगरीब जनतेसाठी हे मेन हॉस्पिटल आहे. आपल्याला मेन रुरल एरियामध्ये ज्यांना गरज पाहिजे आणि ज्यांना आधुनिक ट्रीटमेंट पाहिजे, अशा पद्धतीची ही ट्रीटमेंट आपण या हॉस्पिटलमध्ये घेणार आहे. ते मेन एम ऑब्जेक्टिव्ह आपलं या संस्थेचं आहे. तर त्याच्यासाठी आम्ही स्टेट ऑफ आर्ट कॅटरॅक्ट सर्जरीकडे पहिल्या वर्षी तरी आम्ही हे कॉन्सन्ट्रेट करू. बाकीच्या जे सर्व्हिसेस आहेत, आपल्याला पुण्याच्या हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक इन्स्ट्रुमेंट्स आहे, ते आपण पुणे सोलापूर काय फार लांब नाही, तीन तासात माणूस येतो. तर आपण हे सगळे पेशंट्स पुण्याला पण ट्रान्सफर करून आपण शस्त्रक्रिया करू हायर लेवलची आणि पुढे वर्षाच्या एक दोन वर्षांनी हे बाकीच्या सर्व्हिसेस पण आपण या हॉस्पिटलमध्ये इथे सुरू करायचा आपला उपक्रम आहे.
माझ्या वडिलांच्या नावाने हे हॉस्पिटल चालू केलेले आहे आणि गेले वीस वर्ष मी या हॉस्पिटलशी ब्लाइंडमॅन असोसिएशनशी संबंधित आहे आणि तिथलं काम देखील आम्ही करतच असतो. त्यात या सोलापूरचा माझा जुना संबंध असल्यामुळे वडिलांच्या नावाने काहीतरी व्हावं अशी इच्छा होती, त्यामुळे आम्ही हे हॉस्पिटल केलेलं आहे आणि त्याप्रमाणे हे चा चांगलं चालणार आहे याची मला खात्री आहे. कारण आजपर्यंत माझा अनुभव आणि एकंदर आमची क कार्य करायची पद्धत या याबाबत आम्ही कॉन्फिडंट आहोत. आम्हाला त्याचे नक्कीच आम्ही चांगलं सक्सेसफुल होऊ.
मध्ये इन्फेक्शन व्हायला नको. पहिल्यांदाच आपण नवीन कॅम्पसमध्ये नवीन सगळे इन्स्ट्रुमेंट्स सगळं चांगलं बघून आपण करतोय, म्हणून दोन ऑपरेशन चालू झाले, मग दहा झाले, मग पंधरा वीस आणि शिबिरं चालू झाली. सुधीर सरांनी खूप छान शिबिरांचं नियोजन केलेलं. आमचं सरांच्यामुळे आम्हाला खूप सगळा सपोर्ट आहे. बस आहे, बस सेवा आहे, बत्तीस सीटर बस, सेहेचाळीस सीटर बस जातात, पेशंटला घेऊन येतात आणि मग ते राहतात, पेशंट जेवण करतात, स्वच्छता केल्यानंतर मग त्यांच्या डोळ्याच्या तपासण्या होतात, बी पी शुगर तपासलं जातं, लेन्सचा नंबर काढला जातो, डोळ्याची पूर्ण एक्झामिनेशन म्हणजे स्लिट लॅम्प एक्झामिनेशन, डोळ्याची पूर्ण एक्झामिनेशन झाली होते. त्याच्यामधले जे शुगरचे पेशंट आहेत, रेटिनाचे पेशंट आहेत, काचबिंदूचे पेशंट आहेत, हे वेगळे केले जातात आणि मोतीबिंदूचे पेशंट वेगळे केले जातात. आणि मोतीबिंदूचे जे फ्री ऑपरेशन आहेत, कारण हे सगळे शिबिरांमधनं आलेत, म्हणजे बोरामणी, अक्कलकोट, मंद्रुप, मैंदर्गी, निंबर्गी, आजूबाजूला पंढरपूर, लातूर, माढा, अकलूज ह्या विभागातनं आम्ही जवळजवळ आजपर्यंत अकराशे ऑपरेशन केलेत नऊ सप्टेंबरपासून. आपल्याकडे पूर येऊन गेला, आम्हाला वाटलं आता पूर आलाय, आपल्यापर्यंत पेशंट कसा पोचेल, पण तरी सुद्धा आमच्या हॉस्पिटलनी पूरग्रस्तांना सुद्धा सेवा दिली. आमची बस जायची, बस जाऊन घेऊन येत होते पेशंटना अगदी व्यवस्थित, म्हणजे कुठल्याही तिथे पेशंटला प्रॉब्लेम नाही आला की बस थांबली आहे किंवा पाणी आलंय किंवा कुणाचा ऍक्सिडेंट झालाय, असं सुद्धा काही झालं नाही.
इसको बोलते हैं M P J Y A, उसमें अदर देन कैटरैक्ट होता है. यदि अदर देन कैटरैक्ट होता है तो उसमें गवर्नमेंट हमको सपोर्ट करता है, पर वो सपोर्ट भी आधा होता है, याद रखना, आधा सपोर्ट एच वी देसाई देता है और शंकर साबले देंगे. हमको रजिस्टर करना है, वो अभी तक हम रजिस्टर नहीं हुए, जैसे हो जाएंगे वो भी हम चालू करेंगे. उसमें क्या क्या चाहिए आपको समझा देता हूं. <clears throat> उसमें बड़ी बात है कि आधार कार्ड, राशन कार्ड और बैंक पासबुक, ये तीन चीज होती है तो हम उनको सपोर्ट दे सकते हैं. आप समझ लो बेटा, ये बहुत बड़ी चीज है. जहां ग्लूकोमा होता है, ये जो भी कुछ होता है अदर देन कैटरैक्ट, ये बहुत ही अच्छी स्कीम है जिसमें गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्र की है और उनसे हमको बहुत सपोर्ट मिला है और हमने बहुत कुछ फ्री, पूना में तो हमने नंबर वन है for a single eye hospital.
गव्हर्नमेंट की है.
हाँ, अभी हम यहाँ भी चालू करेंगे.
थोड़ा टाइम लगेगा हमको सब डॉक्यूमेंटेशन देने के लिए, पर ये भी हम करेंगे.
यामध्ये बीपीएल कार्ड असणाऱ्या कार्ड धारकांना ही सुविधा मोफत देणार असून आतापर्यंत या एच व्ही देसाई हॉस्पिटल आणि शंकर I foundation यांच्या संयोगानं सोलापूरमध्ये जागतिक दर्जाच्या नेत्र चिकित्सा हॉस्पिटल यांच्या माध्यमातून अकराशे शस्त्रक्रिया झाल्याचं सांगण्यात आलं. या हॉस्पिटलसाठी आतापर्यंत अनेक धर्मादाय संस्थांनी मदत केली असून पंचवीस नोव्हेंबर रोजी औपचारिक उद्घाटन करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी नितीन देसाई यांनी दिली.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.